आपल्यासोबत विरोधी पक्षनेते vijay wadettiwar आहेत. अ, भाऊ, अशोक चव्हाण यांनी अ, राजीनामा दिलेला आहे आमदारकीचा आणि पक्षातून सुद्धा, काय सांगाल तुम्ही?
नाही, राजीनामा दिल्याची माहिती आता मला सकाळी कळली आहे. राजीनामा कशामुळे दिला? पक्षात तर कधी त्यांनी कधी चर्चा झालेली नाही. अनेक बैठकामध्ये आम्ही सोबत होतो. गेल्या महिनाभरामध्ये विभागीय बैठका झाल्या. कालही चन्नी तालाजींच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली, तिथेही कुठेही नाराजीचा सूर मला दिसला नाही. आणि अशा स्थितीमध्ये आज घेतलेला निर्णय हा अत्यंत दुर्दैवी आहे. कदाचित सेंट्रल एजन्सीच्या मागच्या वेळेस ससेमिरा लागल्याची माहिती त्यांच्या मागे चर्चा होती, पण ती काही स्पष्टता नव्हती. आणि जर सत्ताधारी अशा पद्धतीनं विरोधी पक्षांना फोडून, पक्ष फोडून जर काम करत असतील तर मला वाटतं की महाराष्ट्रातील जनतेला हे कदापि मान्य होणार नाही आणि योग्य वेळी यांना धडा शिकवल्याशिवाय राहत नाही.
अ, देवेंद्र फडणवीस म्हणाले की बरेच जे आमदार आहेत ते त्यांच्या संपर्कात आहेत.
नाही, आता कोण आमदार असं बोलायला काय जातं कोणाला, ज्यावेळी जिसकी चलती आहे तो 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 काही बोलतात, त्यामुळे यात काही फार तथ्य असं मला वाटत नाही. अकरा आमदार सांगतात, कोणी पंधरा सांगतात, यात काही तथ्य नाही. सगळ्या आमदाराशी आमचा संपर्क झालेला आहे आणि सर्व आमदार आम्ही एक एकत्र आहोत आणि पक्ष मजबूतीनं पुढं नेऊ आणि या राज्यामध्ये या फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्या लुटारू सरकारचा बंदोबस्तही करू, सत्तेतून हाकलून पण लावू.
फडणवीस म्हणाले की अ, मोठ्या जे कॉंग्रेसचे मोठे नेते आहेत त्यांचं पक्षामध्ये घुसमट होत आहे.
नाही, आता काय मला माहीत नाही घुसमट कोणाची झाली, तर प्लॅटफॉर्मवर बोलला तर पक्षाच्या ते घुसमट कळेल आणि त्यांची घुसमट आणि प्रत्येकाचीच घुसमट होत असेल. मग त्यांना आता मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदावर आणलं, त्यांची घुसमट होत नाही का? त्यांनी पक्ष सोडला का? सत्तेमध्ये किंवा पक्षामध्ये या गोष्टी होत असतात. राजकारणामध्ये कमी जास्तपणा होत असतो, सगळ्याच गोष्टी मनाच्या इच्छेसारखे होत नसतात. त्यामुळं पक्ष तोडण्यापर्यंत, फोडण्यापर्यंत किंवा पक्ष फोड पक्ष सोडण्यापर्यंतची भावना ही नक्कीच दुर्दैवी आहे. आणि मला या सगळ्यामध्ये भारतीय जनता पक्षांनी जी भूमिका आता या महाराष्ट्राच्या राजकारणात वठवत आहे ती रावणाची भूमिका आहे आणि रावणाच्या भूमिकेचा अंत हा नेहमी समाप्ती आहे ती लंका दहनानेच होते, ती येणाऱ्या काळात होईल. चला, नाही माझा काही विचार नाही, मी काय जाणार नाही, मी पक्षात आहे, पक्षात राहणार, शेवटपर्यंत राहणार.
तुमच्या नावाची पण चर्चा सुरू आहे सर.
मी पक्षात नारायण राणेला ज्यावेळेस विचार आला त्यावेळेस मी त्यांना सोडून पक्षात राहिलो आहे. त्यामुळे माझ्या नावाची चर्चा कोणी नालायक करत असेल तर तो बेशरमपणा आहे त्याचा, तो हलकटपणा आहे. काय चीड आणून टाकलं.
चलो, विकास राजूरकर, चंद्रपूर, Mumbai Tak.